मम्मी, आज काय बनवू खायला?
आज ना गुलाबजाम बनव बरं आपल्याला खायला.
खावा तर नाही आपल्याकडे गुलाबजामुन बनायला.
ब्रेड आहेत की आपल्याकडं, त्याचे बनव ना.
ठीक आहे.
मुलीला जास्त बोलता येत नाही ना, म्हणून मी रेसिपी सांगते. तुम्ही खूप कमेंटमध्ये बोलत असता तर रेसिपी सांगा, रेसिपी सांगा, असं कळत नाही म्हणून सांगते. तर काय करायचं, ब्रेड घ्यायची बरं का असे. आता इथे मी सात आठ ब्रेड घेतले, तर त्याचे साईडचे असे कापून घेतलं जे काळं असतं ते, आणि त्याला चुरून आहे ना त्याच्यामध्ये दूध पावडर टाकली अर्धी वाटी, आणि त्याला दूध टाकून आहे ना असं घट्टसर गोळा मळून घेतला. आता पाकासाठी घेतली साखर, तर एक वाटी साखर दोन वाट्या पाणी असं समजा प्रमाण सांगते मी तुम्हाला. त्याला टाकायचं पातेल्यामध्ये आणि उकळायला ठेवायचं. नंतर इलायची थोडीशी साखर टाकून कुटून घ्यायची, म्हणजे पटकन कुटली जाते, आणि त्यामध्ये टाकून द्यायचा. गॅस बंद करायचा आणि पीठ जे मळून ठेवलं होतं ना आपण ब्रेडचं, त्याला थोडंसं तूप टाकून आहे ना परत मळून घ्यायचं. आणि आता गोल गोल गोळे करून घ्यायचे, आपले जेवढे लय मोठाले गुलाबजामुन बनवायचे ना साईज त्या प्रकारे सगळे गोळे बनवून घेतले का तेल ठेवायचं तोपर्यंत गरम व्हायला. तेल गरम झालं का मीडियम गरम, जास्त असं तेज पण नाही पाहिजे बरं का गरम, आणि त्यामध्ये गुलाबजामचे गोळे सोडून द्यायचे. आता आहे ना मीडियम बारीक गॅसवर येणार मस्त असं छान कलर येऊस ना भाजून घ्यायचे. बघा असं एकदम असं असं नाही ठेवायचा, एकदम म्हणजे असे काळपट झाले पाहिजे, खूप छान गुलाबजाम दिसता. मग कुणी कुणी काय लगेच काढून घेता, मग ते छान गुलाब गुलाबजाम छान नाही दिसत ते. मग असं केलं ना, आता गरम गरम थोडीशी पाक जेव्हा असतो ना, जास्त पण गरम नाही आणि जास्त थंड पण नाही, तेव्हा टाकून द्यायचे आणि एखाद्या सात तासासाठी याच्यावर झाकण ठेवायचं. मग बघा कसले भारी आपले गुलाबजाम रेडी होतात. बघा खूप छान होतात आणि एवढे सिंपल आहेत ना, आणि तुम्ही असं खाल्लं वाटणार नाही की आपण हे ब्रेडचे खातो की काय, एवढे सुंदर होते. तर झाले याचे बनवून आणि हिने मला दिले आणून. बघा आता मी टेस्ट केले आणि मला खूप आवडले, तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा.